नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथील स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थाचा प्रगट दिन सोहळा संपन्न. जाफराबाद शहरातील आदर्शनगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाआरती, महाप्रसाद, नैवेद्य, सामूहिक पारायण, सामूहिक नामस्मरण यासह अन्य विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन स्वामी समर्थ केंद्रामध्ये करण्यात आले होते. या सोहळ्यामध्ये महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.